लक्षवेधी क्रमांक चार, सन्माननीय सदस्य श्री रणजितसिंह मोहिते पाटील.
लक्षवेधी क्रमांक चार. सभापती महोदय, महाराष्ट्रात राज्य राज्यामध्ये साधारणतः लहान मोठी अशी तीन हजार धरणं आहेत आणि ह्या धरणांची बांधणं किंवा बांधणी करणं किंवा धरणं बांधणं हे आवश्यक असल्यामुळे काही गावं तिथनं स्थलांतरित करायला लागली, पुनर्वसित करायला लागली. माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनीतली उजनी धरणाच्या निमित्तानं सदुसष्ट गावं पुनर्वसन झाली एकोणीसशे त्र्याहत्तर साली. कोयनेतनं सात गावं पुनर्वसित झाली एकोणीसशे बासष्ट साली. कनेर चार गावं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. बोरी कुरनूर तीन गावं एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आणि पिंपळगाव ढाळे दोन गावं एकोणीसशे त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव साली. अशी जवळपास शहाऐंशी गाव गावं ही पुनर्वसित गावं सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. माझी आपल्याला ह्या निमित्तानं विनंती आहे की पुनर्वसित गावांचा नकाशा नकाशे उपलब्ध नाहीत, धरणग्रस्त जमिनीवरील भूखंडावरील वहिवाट अडथळे त्या निमित्तानं आढळून आपल्याला दिसतात, गावांच्या हद्दी सीमांकन केलेले नाहीत, गावांचे विद्युतीकरण अशा प्रकारच्या समस्या ही जवळपास शहात्तर त्र्याहत्तर सालापासून पुनर्वसित झाल्यांच्या गावांची आहे. माझा ह्या निमित्तानं पहिला प्रश्न असा आहे की पुनर्वसित गावठाणांना पुनर्वसन कायद्यानुसार देय असलेल्या नागरी सुविधांपैकी चौदा सुविधा जर पूर्ण झाल्या असतील तरच त्या गावांचं हस्तांतरीकरण जिल्हा परिषदकडे होतं. पण हे चौदा सुविधा पंचवीस आणि तीस वर्षापूर्वी केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती दुरुस्ती करता येत नाही असा आपला कायदा त्या निमित्तानं सांगतो. त्यामुळे ह्या कायद्यामध्ये आपण दुरुस्ती करणार का? म्हणजे सिमेंट रस्ता म्हणजे कॉन्क्रिटीकरण करता येत नाही, बंद बंदिस्त गटारी करता येत नाहीत. त्यामुळे पहिला प्रश्न आहे की एकोणीसशे नव्याण्णवचा जो पुनर्वसन कायदा आहे ह्याच्यामध्ये आपण दुरुस्ती करणार का? आणि ह्या गावांचं जे जिल्हा परिषद हस्तांतरीकरण करायचंय हे कसं आपण लवकरात लवकर करून घेऊ, हा ह्या निमित्तानं हा दुसरा दुसरा प्रश्न. आणि तीस पेक्षा जास्त गावांचं अद्याप महसुली दर्जा त्या निमित्तानं मिळालेला नाही. त्यामुळं हे महसुली दर्जा मिळण्यासाठी ह्या गावांच्या सगळ्या ह्या अटी शर्ती किंवा पूर्तता करून घेण्यासाठी आपण त्यात काय करणार आहात, हा माझा पहिला प्रश्न आहे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी अतिशय दोन महत्वाचे प्रश्न जे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने महसुली दर्जा त्र्याऐंशी गावांपैकी एकोणपन्नास गावांना महसुली दर्जा प्राप्त प्राप्त करण्यासाठी जी प्रक्रिया असेल ती त्यातल्या त्यात सदोतीस गावांचा महसुली दर्जा हा आतापर्यंत प्राप्त झालेला आहे. बारा महसूल महसुली दर्जा गावांना प्राप्त होण्यासाठी त्याच्यासाठी जिल्हाधिकारी स्तरावरून कारवाई सुरू आहे आणि बाराच्या बारा काही येणाऱ्या काळामध्ये किंवा दिवसांमध्ये तो न महसुली दर्जा जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे आल्यानंतर त्याला ताबडतोब मान्यता दिली जाईल. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा जो त्यांनी प्रश्न विचारला की त्यातल्या त्यात ज्याचे नकाशे आतापर्यंत मिळत नसतील किंवा नागरी सुविधा दिल्या जात नसतील तर त्या बाबतीमध्ये सुद्धा ती कारवाई जिल्हाधिकारी स्तरावरून चाललेली आहे.
श्रीकांत शिंदे नाही वाटतं सभागृहात. श्रीकांत शिंदे नाही सभागृहात.
सभापती महोदय, त्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहात्तर पूर्वीच्या धरणांसाठी नागरी सुविधा मदत पुनर्वसन विभागाकडनं दिल्या जातात आणि शहात्तर नंतरच्या ज्या नागरी सुविधा असतात त्या जलसंपदा विभागाकडनं दिल्या जातात. त्यात तुमचे उजनीचा प्रकल्प असेल, कोयना प्रकल्प असेल आणि कनेरीचा प्रकल्प असेल. सभापती महोदय, याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यात तीस चाळीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी काही प्रकल्पांना पंचवीस वर्षापूर्वी नागरी सुविधा दिल्या गेल्या आहेत आणि त्या नागरी सुविधा देत असताना त्या आता जीर्ण अवस्थेत झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या ज्या गावांना नागरी सुविधा दिलेल्या आहेत त्यात जिल्हा परिषदेकडेही त्या हस्तांतरित पूर्ण झालेल्या नसल्यामुळे ते होऊ शकत नाही आणि इथेही त्या नागरी सुविधा दुसऱ्यांदा मदत पुनर्वसन विभागाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये दुसऱ्यांदा त्याला नागरी सुविधा किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता कुठली प्रोव्हिजन नाहीये. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आता परवाच आमची एक राज्य पुनर्वसन प्राधिकरणाची बैठक झाली, त्याच्यामध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेकडे ह्या सर्व गावांचं पुनर्वसन ज्यांचं झालेलं असेल ती गावठाणं आपण त्यांच्याकडे हस्तांतरित करावी असा एक निर्णय झालेला आहे आणि त्याला लागणारी नागरी सुविधा येणाऱ्या काळामध्ये विशेष बाब म्हणून त्याला आर डी विभागाकडनं, ग्रामविकास विभागाकडनं त्याला विशेष बाब म्हणून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन आणि एक निर्णय सुद्धा राज्य पुनर्वसन विभागाकडनं झालेला आहे. त्यामुळे मला माहिती आहे, मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपण जे दोन प्रश्न मांडलेले आहेत त्याच्यावरती शासनाच्या वतीने लवकरात लवकर कारवाई होईल.
सभापती महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की उजनी प्रकल्पांतर्गत करमाळा तालुक्यातल्या ज्या पुनर्वसित गाव आहेत, उदाहरणार्थ खतगाव एक दोन तीन, चिकलठाण एक व दोन, सांगवी एक व दोन, सुगाव पश्चिम पूर्व व पश्चिम, बिटरगाव वांगी बिटरगाव सांगवी, केतूर एक दोन, वांगी चार नंबर, बिवारवाडी, ह्या ज्या ग्रामपंचायत ह्या बॅकवॉटरला आहेत, म्हणजे ही पुनर्वसित गावं, आणि एकाच ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे दुसऱ्या बाजूला जायचं असेल तर दहा दहा किलोमीटर फिरून जावं लागतं. आणि त्यामुळे ह्या ग्राम ह्या पुनर्वसित गावांचं किंवा ह्या ग्रामपंचायतींचं विभाजन आपण करणार का? आणि दुसरा असा प्रश्न आहे की धरणग्रस्त पूर्व जे आहेत, जे पुनर्वसित झालेले लोक आहेत, ते एका कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला फक्त दाखला मिळतो आणि त्यामुळे त्या सर्व कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना तो दाखला मिळणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे.
मुळामध्ये प्रकल्पग्रस्ताचा जी काही यादी तयार झालेली असते त्याच्यामध्ये जो प्रकल्पग्रस्त असतो आणि त्याचा वारस जो असतो त्याने नेमून दिलेला त्यालाच तो दाखला मिळतो. त्याच्याबद्दल तो धोरणात्मक निर्णय, तो नियम आहे, त्याला काही इलाज नाही. दुसरा की जो तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न मांडला की ज्या गावांचं विभाजन झालेलं आहे आणि त्यांचं अंतर दहा दहा किलोमीटर जाऊन फिरू शकतो, त्याच्यासाठी लोकसंख्येचा आधार घेऊन त्या ग्रामपंचायतींची आपण जर का त्या स्वरूपाचा प्रस्ताव जर का आला
दादांना विचारू देतो. त्याच्यानंतर फक्त दोनशे सातच्या प्रस्तावावर चर्चा ठेवायची आहे. चर्चा.
लोकसंख्येनुसार लोकसंख्येनुसार लोकसंख्येचा नुसार तुम्ही तो प्रस्ताव पाठवला, त्याची मान्यता शासनाकडे मिळेल.